डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या आगमन सोहळ्याच्या निमित्तानं चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख व माजी आमदार शहाजी बापू पाटील उपस्थित होते भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतला या शुकऱ्यावरती आगमन होत असताना आज महामाता हिमाई रमाजी आंबेडकर यांची एकशे एकाहत्तरावी जयंती आहे आणि मंचावर उपस्थित या तालुक्याचे माजी आमदार आमच्यासारख्या प्रमाणांचे मार्गदर्शक माननीय ऍडव्होकेट श्री आजीबाबी पाटील उपस्थित आंबेडकर वाटी सर्वांचे सर्व नेते मंडळी आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष उपाध्यक्षा संचालक मंडळ सर्व मान्यवर समोर बसलेले उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी तरुण सहकारी मित्रांनो सर्वांना सर्वप्रथम जय भीम जय भीम आवाज येत नाही मला वाटत सकाळपासून मुलामध्ये आपण सर्वजण मोठ्या उत्साहामध्ये स्वागत केले त्याच्यामुळे थकले असणार आहात या तालुक्याच ज्यांनी सात वर्ष प्रतिनिधित्व करत असताना सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन हा तालुका आणि मतदारसंघ शांततेत टिकला पाहिजे यासाठी कष्ट घेतले असे स्वर्गीय डॉक्टर गणपतरावजी देशमुख साहेबांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली या जागे अध्याकृती पुतळ्याचं नियोजन केलं होतं के आणि स्वर्गीय रासाहेब हयात असताना पूर्णाकृती पुतळ्याचा प्रस्ताव आपल्या जयंती उत्सव मंडळाला पाठवण्यासाठी विनंती केली होती आणि के त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसच्या दरम्यान ऍडव्होकेट शहाजी बापू आमदार असताना शहाजी बापूंनी ती जबाबदारी उचलून या ठिकाणी स्वर्गीय बाबासाहेबांच्या जो विचार होता त्याला साथ देऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या सांगोला नगरीमध्ये ऊर्णाम कुटुं व्हावा याच्यासाठी सर्वांनी कष्ट घेतलं बापूंनी सरकार दरबारी मागणी करून निधी उपलब्ध करून दिला आणि ज्या महामानवाने समता बंधुत्व आणि स्वातंत्र्य हे आपल्याला संविधानाच्या वाचनातून दिलं गेलं आणि त्या महामानवाचा कुठेच आगमन आज सांगोला नगरीमध्ये राहते हे तुम्हाला सर्वांसाठी या सांगोला नगरीच्या इतिहासासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे आज महामाता भीमाईंचा आज एकशे एकाहत्तरावी जयंती आहे निश्चितपणे तुम्हा सर्वांना त्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आज या ठिकाणी फारुकी फारुकीबाईंनी संविधानाची प्रत वाटण्याचा चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे भविष्यकाळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार टिकला पाहिजे संविधान टिकलं पाहिजे आणि संविधानाची अंमलबजावणी एकोणीसशे सात सालापासून या देशामध्ये होती तो विचार टिकवण्यासाठी आपण सर्वजण भविष्यकाळामध्ये काम करूया बरेचसे काम आपलं आहे त्या जयंती उत्सव मंडळाला हे लोकप्रतिनिधी या नातेने तुम्हाला शब्द येतो की इथून जे काही तुम्हाला सुशोभित काम असेल त्याला एक की रुपया निधी कमी पडू देणार नाही हा लोकप्रतिनिधी या नाते तुम्हाला विश्वास देतो आणि आज कुठला आमचा मुंबईपासून सामोरेपर्यंत सर्वांनी इतर येते तुम्हाला सर्वांच मी खूप खूप अभिनंदन करतो आणि आभारी मानतो त्याबरोबर हा पुतळा ज्यांनी तयार केला असे कराजी आणि या पुतळ्याच्या अपमानासाठी ध्रमविधीसाठी आलेले कोल्हापूर आलेले बंचे साहेब असतील बंचे संबोधी आणि बंचे गोविंदा मानुजा यांचंही मी आमच्या या सांगोला नगरीमध्ये तुम्ही एवढ्या महत्वाच्या क्षणी आला त्यातून तुम्हाला सर्वांचं अंतकरण पूर्वक आभार मानतो जय मंडळाचा आभार मानतो आणि थांबतो जय हिंद जय भीम

अशा भावना व्यक्त करण्याचा आहे असा निर्णय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णात या ठिकाणी आगमन झालं ती सगळी दिसणारी तरुण पिढी माझ्या समोर दिसते आणि यात बऱ्यापैकी कमी लोक असतो त्याही कार्यक्रमाला हजर होते स्वर्गीय आदरणीय भाई गणपतराव देशमुख साहेब तथा आबासाहेब त्यांच्या जीवनाचे तो पुतळा बसवत असताना त्या कार्यक्रमाला मी प्रथा होतो मीचा चिंतामण रोगे आणि दोघे सर आम्ही शरद पवारांच्या समाजवादी काँग्रेसचं काम करत होतो आणि त्यावेळी समाजवादी करून सरकार होतो आणि त्यावेळी पंढरपूर काँग्रेस वरून या कार्यक्रमाला आम्ही आज होतो तो दिवस मला आज माझ्या दोन्ही समोर सगळ्यांना रोडून मिळाला आज हा पूर्ण तुम्ही तुकडा या ठिकाणी तालुक्याचे साडे तीन चार लाख स्वाभिमानाचा अभिमानाचा दिवस प्रत्येक मानवाच्या जीवनात प्रत्येक माणसाच्या जीवनात काहीतरी स्वप्न उराशी बळगून तो माणूस जीवन जगत आहे आणि या पुकड्यापासून दररोज जात असताना

बाबासाहेबांच्या पहिल्या पिढीनं या ठिकाणी पहिला पुतळा व्यवहार केला माझ्या पिढीनं हा पुढच्या पुतळ्या पूर्ण पुतळ्याचं पाण्यासाठी काम केलं आणि हा दुसरे पुढे आपले आमदार डॉक्टर बाळासाहेब दुष्मथांच्या रूपाने या पुतळ्यासाठी पुन्हा काम करताना दोवींचा तुम्हाला आम्हाला चालवा आमदार साहेबांनी या ठिकाणी साजरी केलेली जे लागणार आहे ती कमी पडणार नाही डॉक्टर बाबासाहेब देशमुख खाली जे दे आपल्याला उपलब्ध दे करून देतील याबाबतीत मला कोणतीही शर्चा नाही परंतु काय नारस आधी चुकून आली कारण दोघांसाठी शिंदे निधीचं सगळ्यात महत्वाचं घातक पडले तर नाही समोर आज दोन्ही खाती शिवसेने करायची आपल्या आमदार साहेबांबरोबर मी स्वतः जाऊन लागत तेवढा तुम्हाला घेऊन येतो त्या दिवशी तुम्ही मागणी करणार आले आमदार साहेब जायचं म्हणतील त्यावेळी मी स्वतः जातो जाईल आपल्यासारख्या आपलं हे भव्य शब्द साकार करण्यासाठी पैसा ही अडचण अजिबात माझ्या वतीनं बाबासाहेबांच्या वतीने मी शब्द तुम्हाला देतो शिल्प आहे ते सगळं पूर्ण पर्यंत प्रत्येक गोष्टीला पैसा या ठिकाणी निश्चितपणानं आपण मिळवू आणि एक चांगला सुंदर या ठिकाणी जाता दर्शन

या ठिकाणी अभिवादन करतो तुम्हाला सर्वांना त्या शुभेच्छा देतो आणि आज आपले मित्र माझा मित्र मिलिल